श्री राजस्थानी विकास मंडळ आणि ओम सच्चिदानंद वाचनालयाच्या वतीनं गुरुवारी बारा डिसेंबर रोजी मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे सोलापूर शहरातील कस्तुरबा मंडईच्या माडीवरील ओम सच्चिदानंद वाचनालयात हे शिबिर आयोजित करण्यात आलं आहे नीलकंठ कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन विजय उपाध्ये यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन होणार आहे नंदा करवा परिवार यांच्या सहकार्यानं गेल्या सहा वर्षांपासून हे शिबीर घेण्यात येतं मिश्रीबाई गुलाबचंद तोष्णीवाल नेत्रपेढीचे डॉक्टर नवनीत तोष्णीवाल हे या शिबिरात तपासणी करणार आहेत या शिबिरात नोंदणीसाठी संबंधितांनी नाईन टू टू सिक्स टू झिरो सिक्स फोर थ्री टू या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन अध्यक्ष माणिकचंद डागा आणि सचिव कल्पेश मालू यांनी केलं आहे

यामध्ये राजस्थान विकास मंडळ ऑप्शन वाचून आयोजित केले जाते यामध्ये करवा परिवाराच्या सहकार्यानं विश्वनाथ यांच्या स्मरणार्थ या काम कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि गेले सहा वर्ष निरंतर चालू आहे यामध्ये सोलापूरातील लांबवंत नेत्रतज्ञ डॉक्टर नवनीती तुष्णीवाल हे आपली सेवा या ठिकाणी देणारे तपासणी करून जे त्यातील निवडक होतील त्यांचं मोफत मोतीबिंदू ऑपरेशन या शिबिराच्या माध्यमातून करण्यात येणार आहे श्री राजस्थानी विकास मंडळ आणि ओम सच्चिदानंद वाचनालयाच्या वतीनं मंडळाचे माजी अध्यक्ष विश्वनाथ करवा यांच्या स्मरणार्थ गुरुवारी बारा डिसेंबर रोजी सकाळी दहा ते साडे अकरा वाजेपर्यंत गरीब गरजू व्यक्तींसाठी मोफत तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष माणिकचंद डागा यांनी पत्रकार परिषदेत दिली या पत्रकार परिषदेला नंदा करवा श्री गोपाल मंत्री शरद कालानी निकिता करवा आदींची उपस्थिती होती